जटायू तर तुम्हाला माहितच होतं का विशाल होते खूप.
त्यांची हे बघा किती मोठी मूर्ती आहे आणि ते ठीक त्याच्या आपण
जटायू आणि रावणाचं जेव्हा भीषण युद्ध झालेला, आताच्या काळात बोललो तर किडनॅप करून घेऊन युद्ध त्यांचा झाला.
चाललेले.
माता सीतेला वाचवण्याचा प्रयत्न खूप केला जटायू यांनी.
पण
शेवटी रावणाच्या पुढे त्यांनी हार मानली, त्यांचे पंख कापण्यात आले आणि बोलायचीच कॅपॅसिटी नाहीये, फक्त चहा पितोय, दूध पितोय, एवढी कमरे एवढी बॅग आहे की नाही, कोणाला कापून त्यांना ठेवायचा देईन.
ते आला
<laughs> आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कमेंट करा कोण मोठा कोण छोटा. <laughs>
पण पुढच्या वर्षी सर्व पदयात्र्यांनी खबरदारी घ्यावी, तर सर्व स्ट्रिक्ट होणार.
सुरुवातला की 19 डिसेंबरला आपली भेट होईल आणि अजून बी थंडी वाजते. ठीक आहे, बघा ही सायकल यात्रा आहे. या साईडला साईराम, हे सायकल आहे यांची.
जटायू यांनी प्राण सोडलेले होते. या साईडला पाहू शकता तुम्ही.
पाणीचा उगम आहे, म्हणजे या घाटामध्ये जे तुम्हाला पाणी बघायला भेटतं.
वरती प्रभू श्रीरामाचे चरण स्पर्श कुठल्या कुठल्या धर्तीवरती झाले.
आपल्या मनात जी गोष्ट असते आपण ती बोलायची आणि इच्छा पूर्ण होते.
आणि इथे नंदेश्वर
आपण पण प्रयत्न महाराज आहेत. त्याच्यानंतर इथं आपण एक ज्योतिर्लिंग आपला <clears throat> शिवलिंग बघतोय आणि त्या ताई आहेत जे काढायचा प्रयत्न करतात आहे. साईमय सकाळ आणि ही शेवटची सकाळ आपल्या शिर्डीमध्ये आहे. दिवस आहे 9वा, परतीचा प्रवास असणार आहे. I know हा व्लॉग तुम्हाला 15 तारखेला किंवा 16 तारखेला बघायला भेटत असेल, मला माहिती आहे, कारण की आपल्याला नेटवर्क नव्हता आणि नेटवर्कच्यामुळं <clears throat> उशिरा झाला आपल्याला. पण नक्कीच मी तुम्हाला पहिला सांगतो व्लॉगची सुरुवातला की 19 डिसेंबरला आपली भेट होईल आणि 19 डिसेंबरला जो कोणी माझे व्हिडिओज बघत होता एवढे दिवस, 4-5 हजार लोकांमधून जेवढी पण काय 5-10 लोकं जरी आले मला भेटायला तरी मला खूप आनंद वाटेल त्या गोष्टीचा. आणि नक्कीच तुम्ही सांगा का तुमच्या त्या व्लॉगमधल्या कुठली आवडती गोष्ट होती जी तुम्हाला खूप आवडली, कारण की मला जेवढा कव्हर करता आला तेवढा केला. आणि लिटरली तुम्हाला सांगू मी अजून बी थंडी वाजते आणि जोपर्यंत घोटी क्रॉस नाही करत, सिन्नर क्रॉस नाही करत तोपर्यंत थंडी मला नाही वाटत की कमी होईल. आपल्याकडे थंडी आहे का ना मला माहिती नाही, पण जेव्हा आपण पोहोचू त्या टायमाला थंडी लागेल. आणि इथे बघा या साईडला सर्व आपले मंडळी आहेत. इथं साईराम नाश्ता चालू आहे तिकडं. एवढं सांगेन की सबस्क्राईब करून ठेवा चॅनल आणि आपण पहिला भेटूया. बॅगी आहेत ते सर्व टेम्पोत चढवायचे आहेत. आम्ही जेवढी लोकं वस्तीमध्ये होती आपण तिकडे जाऊया. आणि आता आपली कोण कोण आहे परतीच्या प्रवासाला आम्ही ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. साईराम. मी बोलायचीच कॅपॅसिटी नाही आहे, फक्त चहा पितोय, दूध पितोय, एवढी थंडी लागते. आणि इथं टेम्पोमध्ये बॅगा टाकतोय आम्ही सर्व. हे बघा या साईडला साईराम साईराम. हे चेहरे आता तुम्ही 5-7 दिवसानंतर बघणार आहात. 7 नाही म्हणजे आजचा व्लॉग, हा व्लॉग तर तुम्ही 15 तारखेला बघताय. हा हा इकडे आहे.
हा इकडं आणि या साईड इथं आहे, या साईडला पूर्ण बॅगी लोडेड करतोय आपण. या साईडला एक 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 करून जेवढ्या पण बॅगी आहेत. आणि बिंदास हे करा, या बिंदास राहायला आलता गे या आलं कमरे एवढी बॅग की नाही कोणाला कापून त्याला ठेवायचा देईन. <laughs> हो. <laughs> हे बघा इकडे आपले शेवटचे झेंडावाले सर्व बॅगी चढवतात, कारण की परतीच्या प्रवासामध्ये काय असतं की जेवढी शेवटला लोक असतात ते सर्व आपण या टेम्पोमध्ये आपले जातो मंडळाच्या. एक हा नाराज नका हो, शेवटचं तुम्हाला घेतोच मी. आणि इकडे आपला बॅनर आहे आणि त्या साईडला तर भेटूया. चला हो साईराम, चला सावकाश पोचा. साईराम साईराम, चल चला साईराम, चले चल चला साईराम चल. हा चला, इथं आपली पालखी आहे आणि ती डायरेक्ट थेट आपल्या दातिवली गावा स्टेशन दिवामध्ये पोहोचणार आहे. नाही तू टोपी काढली तरी हँडसम दिसतो, टोपीवर पण हँडसम दिसतो रे, टोपी काढायची गरज नाही. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कमेंट करा कोण मोठा कोण छोटा. <laughs> चला हर्षल साईराम. चला हे आपले सर्व इकडं कडधान्य होतं, आपला जेवणाचा जो पण होता या टेम्पोमध्ये होता. आणि इकडे बुवा आहे आपल्या लाईटचे काम करणारे. चला साईराम, चलो ये अमित, चला साईराम, भेटू 19 तारखेला. साईराम. चला दीपक, साईराम साईराम, चला साईराम. कर नाकान बोटा घालतस.
काही पण बोलते रे.
चला साईराम. इथं या साईडला हे आपले भोंगे होते आणि आपली सेगडी जेवढे पण ताडपत्र्या होत्या ते सर्व इकडं आहेत या साईडला. इकडे बघा साईराम. विनोद दादा ना 19 तारखेला डिसेंबर भंडाऱ्याला.
पुढच्या वर्षी 19 तारखेला भंडाऱ्याला तर भेटू पुढच्या वर्षी
हा पुढच्या वर्षी तर भेटू 27 नोव्हेंबरला.
27 नोव्हेंबरला
पुढच्या वर्षी 27 नोव्हेंबर दुसऱ्या गुरुवारी दत्त जयंती आहे,
बरोबर दत्त दर्शन होणार आहे,
दत्त जयंतीला होणार आहे. साईराम. हे आमचे त्यांच्या दादा आयोजक दादा तुम्ही
पुढच्या वर्षी सर्व पदयात्रा स्ट्रीक होणार याची नोंद घ्यावी.
काय आमचे आयोजक जरा अध्यक्ष उपाध्यक्ष तर कालच्या ब्लॉगमध्ये बोललेच परवाच्या, पण आज आम्ही जाणून घेऊया आमच्या आयोजकचं काय म्हणणं आहे.
आता या वर्षी आपली पालखीला थोडा अडथळा आला पण झाला, व्यवस्थित झाला. पण पुढच्या वर्षी सर्व पदयात्र्यांनी खबरदारी घ्यावी, तर सर्व स्ट्रीक होणार, नियमावली येणार.
नियमावली येणार, ते तुम्हाला फॉलो करायचे नाही का?
हां, ते सर्व तुम्हाला फॉलो करायचे आहे, ते सर्वांनी याची नोंद घ्यावी.
बरोबर आहे.
ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. चला चला, इथं बाबा आहेत, इथं सुनील दादा आहेत सर्व. चला झाला पॅकिंग. साईराम. आता आपण पण निघूया इकडून. साईराम साईराम. दर्शन करून आलोय आता मंदिरात.
आणि इथं कुठेतरी व्हिडिओ लागलेली असेल मंदिरातली. आणि बघा इथं आहे मंदिर आपले बाबांचा. या साईडला स्लीपर बस चाललेत जे आपल्या कल्याण डोंबिवलीवरून येतात. बघा इथं मंदिर आहे आणि ठीक या साईडला भव्यशी मूर्ती आपल्या साईबाबांची, खूप सुंदरशी कमलावरती आहे आणि मस्त वाटतं. रात्रीचे लाइटिंग्स वगैरे असतात. आम्ही निघतो इकडून आणि आम्ही जाणार आहोत इथून जटायू मंदिरला. जसं तुम्हाला बघायला भेटेल जटायू मंदिरात मी जाऊन तिकडे तुम्हाला सांगणार की ॲक्च्युली जटायू मंदिराला का चाललो, कशासाठी चाललो. तर त्या पहिला आपण नाश्ता करून घेऊया. वाजलेत 9 वाजून 10 मिनिटं. 9 वाजून 10 मिनिटावरून आपण निघतोय आणि त्याच्यानंतर नाश्ता करू. मग प्रॉपर जटायू मंदिरात किती वाजता पोहोचू, काय काय गोष्टी असणार, आपण कंटिन्यू आजच्या ब्लॉगमध्ये परतीचा प्रवास असणार आहे. सो आपण नवीन काहीतरी एक्सप्लोर करणार आहोत. साईराम. चला इथे एक पालखी बघायला भेटते आपल्याला. पालख्या येत असतात कारण की दत्त जयंती येणार आहे, सो त्यानिमित्ताने पालख्या येत असतात. तर पाहू शकता तुम्ही पालख्या आहेत. मुंबईच्या पालख्या, नाव वाचू तेव्हा समजेल आपल्याला. आणि पालखीचा उत्साह जल्लोष खूप सुपर असतो. तुम्ही बघितला सासवड जाताना आपण शेवटचा दिवस आहे, तरी पण खूप भारी वाटत होता या पालखीत. आणि शेवटचा दिवस आहे, चाललोय घरी, असं वाटत नाही जावा घरी, पण काय काही ना काही गोष्टीमुळे आपल्याला घरी जावंच लागेल. खरोखर खूप भारी वाटतं. बघा पहिला चेंडू आणि पहिला चेंडू एवढं बाबांच्या समाधीमध्ये जाऊन दर्शन घेण्यासाठी आतुरता जी असते ती एका पदयात्रीला, एका साई सेवकला माहिती असतं. साईराम नाश्ता करण्यासाठी बसलोय आणि थंडी ही स्कूटीवर कडकडीत थंडी आहे, कडकडीत एकदम कडकडीत. नाश्ता घेतलाय मिसल पाव. मिसल पाव नेहमी आम्ही खातच असतो आणि या हॉटेल आमचा फिक्स आहे की या ब्रिजच्या इथे आलो ना जेव्हा शिर्डीला जाताना इथे ब्रिज आहे, त्या ब्रिजच्याकडे येऊन आम्ही नक्की यांच्याकडे मिसल पाव खातो. चांगला असतं खूप. मिसल पाव खाऊया, निघूया. माझा एक मित्र आहे, त्याची पालखी आली आहे मुंबईवरून. आमच्या या लोकेशनवर 30 किलोमीटर दाखवतोय. सो आपण त्याला भेट देऊ दर्पणला आणि दर्पणला भेट देऊन मग आपण पुढे निघूया. ओम साईराम. साईराम काय शाळेत बिळेत जातो का नाही? <laughs> घाबरला. चला नाश्ता केला. नाश्ता केल्याच्या नंतर निघालो. तर 2 हॉल्ट होते ते रात्रीचे क्रॉस केलेले आहेत आणि आता आलोय हायवेला. बघा या साईडला हायवे, पण गाड्याच नाहीत या हायवेला. पण आपला भाऊ भेटलाय दर्पण. काय बोलतो साईराम?
बस साईराम.
पालखी किती वर्ष तुमचा?
23वं वर्ष आहे.
साईराम यांची पालखी म्हणजे पदयात्रा नव्हे तर सायकल पालखी असते आणि ती 23 वर्ष झाले ना पालखीला.
23 वर्ष आले पालखीला.
आणि किती जण करता तुम्ही?
एक 70-80 जण आहेत सायकलवरती आणि सेवेकरी वेगळं.
70-80 जण. आणि सेवेकरी वेगळे, सेवेकरी वेगळे. साईराम. आणि किती दिवसात म्हणजे तुम्ही बोरिवलीवरून आपली ही पालखी निघते तर बोरिवलीवरून ते कुठपर्यंत पोहोचते?
शिर्डी आपली, शिर्डी क्षेत्र.
शिर्डीपर्यंत पोहोचते का? अरे वा, मस्त. म्हणजे शिर्डीपर्यंत जाते. आणि किती दिवस तरी का अंदाज?
2.5 दिवसामध्ये पोहोचलो.
2.5 दिवसामध्ये. म्हणजे आज तुम्ही कधी निघालेले?
आम्ही 11 तारखेला निघालेलो दुपारी.
11 निघाला, 12 13ला पोचणार आणि 14ला दत्त जयंतीला दर्शन.
दत्त जयंतीला दर्शन घेणार, 15ला निघणार.
ठीक आहे. बघा ही सायकल यात्रा आहे. या साईडला साईराम, ही सायकल आहे यांची आणि ही पूर्ण पोरं आहेत, हे सायकलवरती चालले ते बघा. हा शेवटचा झेंडा होता का तुमचा?
नाही नाही, अजून बरीच आहेत, बरीच जण आहेत.
नाही ना, अजून बरेच आहेत ना. ठीक आहे. आणि नियोजन वगैरे कोण तुम्ही सर्वच मॅनेज करता का?
मॅनेज आपले आहेत, अध्यक्ष आहेत सगळे.
अध्यक्ष आहेत ना. ठीक आहे, मस्त वाटला. आम्ही तर आपल्या पालखीला सुद्धा 17 वर्ष झालेली आहे, बट पदयात्रा आपण करतो. पदयात्रापेक्षा पण जोखीमचं काम म्हणजे सायकल यात्रा असते. पदयात्रा माणूस सायकल <laughs> चालत जरी गेला तर साईड लावू शकतो, पण हायवे रोडला चालताना खूप म्हणजे विचार करून चालावा लागतो. हेड्स ऑफ आहेत की ही सर्व मंडळी आपली सायकल यात्रा करतात आणि तुम्ही सर्वांचा सेवेकरीचा मोल काम असतो सेवेकरीचा.
बरोबर.
कुठल्याही पालखीत जा, पदयात्री किंवा सायकल यात्री चालायचं काम करतात किंवा कुठे ते त्यांचं भजन कीर्तन असतं, पण सर्व नियोजन सेवेकरींवरती डिपेंड असतं. तर चला, धन्यवाद भेटल्याबद्दल. भाऊ आपला पण व्हिडिओज वगैरे बनवत असतो, तर नक्कीच आता जरा कामात बिझी आहे तो.
साईराम.
चला, साईराम. साईराम. दर्पणला भेटलो आणि बोलतात ना की आपण किती पण काही केलं तरी बाबाच्या पुढे जाऊ नाही शकत. आम्ही येता येताच माझा मित्र आहे, म्हणजे पालखीला चालतानाच एक सनी नावाचा मित्र बनलेला होता आणि त्यांच्या शॉपवरती जे लास्ट टाईम पण आलेलो होतो आम्ही पांगरीला. सर विक्की मला बोलला की आपण या साईडला जाऊया आणि तो एक शॉप होता तिथं भेटला नव्हता का, तर आमच्या थोडासा पालखीत थोडा त्या दिवशी घाई गडबडी झाली तर मला त्यांच्या शॉपवरती जाता आला नाही. पण मी येत होतो पांगरीवरून तर अचानक भाऊ आपल्याला सनी दिसला. हाय, कशा आहेस, बरे आहेस ना? तर भाऊ दिसला आणि हा यांचा शॉप आहे इथं, पप्पा आहे इथं. काका बरं, सनीचे पप्पा आहेत, मम्मी नाही आज. त्या दिवशी मला मी जेव्हा मागच्या वर्षी भेटलेलो होतो, खूप खूप भारी, म्हणजे आल्यानंतर असं वाटला नाही की मी त्यांचा कस्टमर होतो, जाम भारी वाटला. आणि असंच रस्त्यात चालता चालता कोणाची ओळख होणं, त्याच्यानंतर आपण जपून ठेवणार नातं खूप चांगला होता. तर आता भेटलो आम्ही, म्हणजे काही कोइन्सिडेन्स झाला आणि अचानकमध्ये भेटलो. मी येतो तो शॉपवरती डायरेक्ट गेला सरप्राईज द्यायला, पण तो मला मधीच भेटला हायवेला आणि त्याने आवाज दिला. तर मी याला बोललो विकीला का बरं आवाज आला म्हणजे हाच असेल तिकडं, आणि तोच होता. तर त्यांच्या शॉपवर आलो. तर नक्की तुम्ही जेव्हा कुठे इकडं पांगरीला साईडला येत असाल तर हॉटेल शिवकृपाला नक्कीच भेट द्या. आणि झाला का कॉलेज वगैरे पूर्ण झाला? बाकी कसं झालं बाकी काका? मजेत ना? आठवण काढलेली पण मला थोडा घाई गडबडी होती, त्याच्यामुळे मला यायला नाही भेटला. आता बोलता शेत चाललंय बोलता हायवेमध्ये, तुमचा टेन्शन नाही, म्हणजे डायरेक्ट बिझनेसच टाकून द्या आता सनीला.
वाढवायचा, एक्सपांड करायला लागेल नाही का? चालेल, चला. झाला, आता कुठे चाललास तू? घरी गावात चालला का? ठीक आहे, चालेल, चला चला, बाय बाय, साईराम. चला का, साईराम. चला साईराम. आता स्कूटीवर फिरता फिरता आम्ही आलो जटायू शिवतीर्थ मंदिरात. <laughs> थांब थांबा, बोलतो चष्मा राहिला, थांबा, चष्मा घालू द्या ना, चष्मा पाहिजेच नाही का? हा, आता बघा कसा. हा, सो आपण टाकेदमध्ये आलोय, घोटीच्या थोडंसं पुढे आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याचा लोकेशन मी डिस्क्रिप्शनला दिलं आहे. इथे प्रभू श्रीराम आणि जटायूचं घोर कनेक्शन होता, जे तुम्हाला माहीतच आहे. रामायण जर तुम्ही बघितलेली असेल, सांगायची गोष्ट नाही, आपले सनातन धर्म, हिंदू धर्मात ही गोष्ट सर्वांना माहिती आहे. आपण आता टाकेदला का आलो आहे? जटायू आणि रावणाचं जेव्हा भीषण युद्ध झालेला, त्यावेळेला रावणाने जेव्हा माता सीताला घेऊन चाललेले, म्हणजे आपण आताच्या काळात बोललो तर किडनॅप करून घेऊन चाललेले. सो त्यांना जेव्हा ते पंचवटीवरून घेऊन चालले नाशिकवरून श्रीलंकेला, त्यावेळेला युद्ध त्यांचा झाला. माता सीतेला वाचवण्याचा प्रयत्न खूप केला जटायू यांनी, बट जटायू हे पक्षी होते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, म्हणजे पक्षीचे राजा होते. पण शेवटी रावणाची पुढे त्यांनी हार मानली, त्यांचे पंख कापण्यात आले आणि ते इथे येऊन ताकेदमध्ये म्हणजे ते पडले. तो इकडचाच आपण इतिहास थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर जाऊया, थोडंसं व्हिजिट करूया आणि काय काय ह्या मंदिरात बघण्यासारखं ते पण सुद्धा बघूया. चला, जय श्रीराम. चला, मंदिरात आलो आणि त्या देवीच्या मंदिरात, माता शेरावाली की जय. शेरावाली माताच्या मंदिरात आलेलो आहोत. तिथे या साईडला बघू शकता तुम्ही. अजून एक आपण मंदिरात आलोय, म्हणजे इकडचे एक महंत होते या टाकेद परिसरामध्ये जटायू मंदिरात त्यांचा बराचसा हातभार होता. इथे बघा, या साईडला पाहू शकता तुम्ही आणि ते महंत आहेत, या साईडला मूर्त्या आहेत हे बघा. आणि हे तर तुम्हाला माहीतच असतील, कमेंटमध्ये सांगा की यांना काय म्हणतात. आदिशंकराचार्य मी पहिला सांगून देतो तुम्हाला. श्री मनकामेश्वर महादेव मंदिरात आलो आहे आपण आणि या साईडला पाहू शकता तुम्ही. सर्वात पहिले महादेवच्या मंदिरात गेल्यावरती तुम्हाला माहीत असेल की आपले नंदी महाराजच असतात, त्याच्यानंतर कासव विष्णू अवतार आणि मग पुढे हे बघा आपले ज्योतिर्लिंग आहे. आणि नक्कीच तुम्हाला सुद्धा 12 ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंगला मी पण 12 ज्योतिर्लिंग जाणारच आहोत. आणि त्याच्यानंतर इथं पुढे आपले गणपती बाप्पा आणि सरस्वती माता या साईडला पाहू शकता. तर नमो पार्वती पते हर हर महादेव. आता आलोय आपण जटायू यांच्या मंदिरामध्ये, म्हणजे फिरण्यासारखं बघा नाही तर साईराम किती सारा आहे. हा पूर्ण परिसरच खरोखर खूप भारी आहे, खूप मला तर खूप आवडला हा परिसर. आणि नक्कीच तुम्ही सर्व पण या माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून. तर आपण जाऊया आता आतमध्ये. या साईडला बघा मूर्ती आहे जिथे प्रभू श्रीरामाच्या जवळ आपले जटायू यांनी प्राण सोडलेले होते. या साईडला पाहू शकता तुम्ही.
जटायूचा एवढी मोठं आहे बघा या साईडला. जटायू तर तुम्हाला माहीतच होतं का विशाल होते खूप, पण त्यांची हे बघा किती मोठी मूर्ती आहे आणि ते ठीक त्याच्यावर उभं. त्यांची स्टोरी मी रामायणमध्ये बघतो ना, खूप मला वाईट वाटलं त्या गोष्टीचा. आणि हे इथून साईराम जटायूंचं मंदिर बघितल्यानंतर हे बघा इथे पाहू शकता तो कुंड आहे. आणि जेव्हा ज्या टायमाला <laughs> महाराष्ट्रामध्ये नाशिक येथे त्र्यंबकेश्वरला कुंभमेळा होतो दर 3 वर्षांनी, तर इथे सुद्धा लोक येतात आपला हातपाय धुण्यासाठी. पण आता इथे आहेत काही भाविक आलेले आहेत आणि आपण पण थोडंसं जाऊ कुंडामध्ये. पण त्या कुंडाचे पहिला इकडे आपल्याला बघायला भेटत आहे दत्त मंदिर. ओम नमः श्री शंकराय नमः. तर इथे थोडंसं आपला हातपाय धुवायचा, त्याच्यानंतर आपण पुढे एक आपल्याला शिवलिंग बघायला भेटणार. त्या शिवलिंगमध्ये तिकडं छोटंसं दगड आहे, ॲक्च्युली मला नाव नाही माहिती आहे प्रॉपर, पण त्या दगडाला तुम्ही काढल्यानंतर तुमची मनोकामना पुरी होते अशी प्रथा आहे. सो तो दगड आपण काढण्याचा प्रयत्न करूया आणि त्या दगड काढल्यानंतर इथे अभिषेक घालायला यायला लागेल आणि ते अभिषेक घातल्यानंतर आपण परत तिकडं आपण ठेवू शकतो. सो अशी काय प्रोसेस असते. तर आपण आता जाऊया तिथे.
राजाचा राजा,
चला थोडंसं आपण कुंडातून हातपाय तर धुवून आलो. आणि हातपाय धुण्याचं कारण असं आहे की इथं गुप्तेश्वर महादेव मंदिर म्हणजे नवसाला पावणारा आपल्याला गोटा बघायला भेटतो आणि शिवलिंग गोटा याला म्हणतात.
गोटा
मी मगाशी मला नाव नव्हतं लक्षात येत. आणि इथं प्रयागराज कुंड आहे, जो राजा ना, प्रयागराजचे राजा.
राजाचा राजा आहे. हम्म.
हा, तर प्रयागराजला तर जाणारच आपण 8 फेब्रुवारीला, कारण की तिथं महाकुंभ होणार आहे 12 वर्षांनी.
हम्म.
सो नक्कीच तुम्ही माझ्या ब्लॉगला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला तिकडे महाकुंभ कसं असेल, तिकडे अघोरी लोकं काय येतात, कशासाठी येतात, आपण ती सुद्धा माहिती घेऊया. पण पहिला जाऊया आपण तो शिवलिंग गोटा काढण्यासाठी आणि प्रयत्न असेल माझ्याकडून पण काढायचा आणि नक्की एकच असेल शिवलिंग आणि आपल्या बाबांकडे की जेवढी पण लोकं आहेत सर्वांची मनोकामना पूर्ण हो. जय श्रीराम, जय श्रीराम. इथे आपल्याला खाली शिवलिंग दिसत असेल, पण त्याच्यावरती तुम्हाला जो शिवलिंगावरती शिवलिंग गोटा असतो तो नाही दिसत असेल. तर याचा अर्थ असा आहे की आपल्याला आतमधून काढायचा आहे आणि तिथं ठीक जो आपण मगाशी घाट बघितला त्या घाटावर जाऊन त्यांचा अभिषेक घालून मग परत यायचा आहे. पण तेवढी सर्व प्रक्रिया केल्यावर पण तुम्हाला सांगू, एक मनोकामना असते ना जी मनातली, तिकडची प्रथा अशी आहे की ते केल्याच्या नंतर आपल्या मनात जी गोष्ट असते आपण ती बोलायची आणि इच्छा पूर्ण होते.
कुंड जवळच आहे, हातपाय धुवून घे.
सो आपण पण प्रयत्न करूया काढायचा. बाबो चांगलाच खाली आहे, तर आपल्याकडून तर प्रयत्न नाही झाला. बाबांना विचारूया, बराचसा खाली आहे, माझा हात तिथपर्यंत आला नाहीये. बाबांना बघूया येतं का काढता.
ठीक आहे, मस्त बाबांनी काढलाय.
आडवा केला झाला नाही बरोबर काढला.
आणि आपण आता दाखवूया अभिषेक कसा करायचा ते पण बाबा दाखवतील. तर आपण आलोय आता इथे ज्या शिवलिंग गोट्याचा अभिषेक करण्यासाठी. आणि या साईडला बघा आतमधून पाणी निघतोय आणि इथे होतो अभिषेक. या साईडला बघा हे असं अभिषेक घालावा लागतो आणि होते त्या जागी परत नेऊन ठेवावं लागतं. चला, नमो पार्वती पते हर हर महादेव. या साईडला पाहू शकता तुम्ही पाणीचा उगम आहे, म्हणजे या घाटामध्ये जे तुम्हाला पाणी बघायला भेटतं तो याचा सर्व इथून उगम होतो. आणि ठीक याच्या मागे आपल्याला नदी बघायला भेटते आणि त्या नदीमधून इथं पाणी येतो आणि त्याच्यानंतर एक कुंडामध्ये येतं.
जंगलामध्ये राहणारे घाबरत नाही.
आणि इकडे बरेचसे आपले कार्यक्रम होतात, इकडची गाववाली रहिवासी सर्व येतात.
जंगलामध्ये राहणारे घाबरत नाही.
सो आपण आता थोडासा पुढे निघूया. सायराम आपल्याकडे तर नाही झाला आहे प्रयत्न, पण मी थोडासा लॉजिकली काढायचा प्रयत्न केला पण नाही झालं. बट त्याची जी ट्रिक आहे जी विकीने केली पूर्ण आणि काकांनी सुद्धा केलेली आहे. आणि इथे नंदेश्वर महाराज आहेत. त्याच्यानंतर इथं आपण एक ज्योतिर्लिंग आपला <clears throat> शिवलिंग बघतोय आणि त्या ताई आहेत जे काढायचा प्रयत्न करतात आहे, बघूया. आणि खूप भारी वाटतं इकडचा वातावरण, माहोल एकदम थंड आहे आणि थंडीच्या ह्याच्यामध्ये तर अजून थंड वाटतंय. पण नक्की तुम्ही जेव्हा इकडे कुठे असाल सो इथे या, खूप भारी आहे. आणि आपले असे हिंदू धर्माचे असे जटायूच्या मंदिरात नक्की या, कारण की इकडे आपले हिडन प्लेसेस असतात हिंदू धर्मामध्ये कोणाला माहिती नसतं.
शिव.
सो मी एक एक्सप्लोर करायचा प्रयत्न केला आहे, कारण की पुढे काही महिन्यानंतर मी सुद्धा एक एक्सप्लोरवरती जाणार आहे 2.5-3 महिन्यासाठी, तर त्याच्यामुळे काहीतरी असं बघायला आवडेल आपल्याला. आता आलो आहे प्रभू श्रीरामाच्या मंदिरात. इथे पाहू शकता तुम्ही प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे आणि ठीक त्यांच्या बाजूला आपले लक्ष्मण आणि माता सीता यांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. खरोखर मला इथे आल्यानंतर ना खूप आनंद होतोय. नक्की तुम्ही पण या, बघण्यासारखं आहे. या साईडला आपल्याला भारताचा नकाशा बघायला भेटतोय, पण त्या नकाशावरती प्रभू श्रीरामाचे चरण स्पर्श कुठल्या कुठल्या धर्तीवरती झालेत, तर ते अयोध्यावरून निघालेले होते. बघा एक नंबरचे नंबर दिलेली आहे तुम्हाला माहिती घेण्यासाठी की जी नंबर तुम्ही इथं घेऊ शकता की अयोध्यावरून निघाल्यानंतर कुठे कुठे गेलेले सर्व नंबर आहे. तर त्याच्यानंतर ते परत अयोध्याला आलेले होते. बघा 249 अशी पूर्ण माहिती आहे. तुम्ही इकडे आले तिकडे बघण्यासारखं असेल. आणि ते कुठे कुठे गेले हे बघा सर्व इथं आहे प्रॉपर महाराष्ट्र. आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचा एक वेगळाच हे होता, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये प्रॉपर ते त्यांचे जेव्हा 14 वर्ष होते त्या 14पैकी 12 वर्ष त्यांनी आपल्या महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये काढले. चला दर्शन झालं आणि बाबांशी भेटून खूप बरं वाटलं.
बाबांनी नारळ दिलाय म्हणजे मला खूप बरं वाटलं. धन्यवाद. प्रभू श्री रामचंद्र की जय. नमो पार्वती पते, हर हर महादेव, जय श्रीराम. आणि खूप आनंद वाटला इथे येऊन बाबा, खूप खूप छान वाटला. नक्कीच आपण इथे परत येऊया. नाशिक जिल्ह्यामध्ये घोटीच्या पुढं टाकेद म्हणून शिवतीर्थ क्षेत्र आहे, म्हणजे इथं बघण्यासारखं खूप काही आहे. मी जेवढा होता तेवढा सांगितलं आहे. आपण आता निघूया आपल्या शहापूरला, खूप भूक लागलेली आहे. आता आपण इकडून चला भेटूया. राधे राधे, जय श्रीराम. मॅकडॉनल्डमध्ये आलोय फिरता फिरता. इथे आपली वेस्पा आणि आपण इगतपुरीला पोचले घोटी क्रॉस करून, आणि इगतपुरीवरून मग जाणार आतमध्ये. आणि इथं नवीनच झालं I think. इथे हे बघा, श्रीमंत लोकांचे चोचले आहे, स्टारबक्स, आणि असं दिसायला तर खूप भारीच दिसतंय. पण आपण काय, आपली मॅकडॉनल्ड्स ऑलवेज. मॅक क्या खाएगा, मॅकडी का बर्गर खाएगा. सो आपण चाललो आतमध्ये, आणि आतमध्ये गेल्यानंतर बरेच दिवसांनी म्हणजे 9 का 10 दिवसांनी काहीतरी वेगळा खातोय, बर्गर वगैरे बघायला भेटतं खायला. बघू आता आतमध्ये काय आहे. विक्की करतो ऑर्डर, बघू त्याला येईल का तो. तो आल्या आल्या मलाच बोलली की काहीतरी कर ऑर्डर, मला काय समजत नाही. बघा आतमध्ये करते बघा. चला मॅगडीमध्ये आलो आणि मॅगडीमध्ये आल्यानंतर इकडचा <coughs> डाऊन आहे, टॅबलेट्स घ्यायला लागतील मला असं वाटतंय. मॅगडीमध्ये आल्यानंतर इकडचा इंटेरियर बघा, या साईडला हे पूर्ण इंटेरियर आहे, या साईडला इकडे पण आहे, इकडे पण. Thank you. आणि इकडे सुद्धा पूर्ण मस्त इंटेरियर केलं आहे. हे आहे घोटीच्या पुढं इगतपुरीला, सो गुरुद्वाराच्या बाजूला आहे एक्झॅक्ट इगतपुरीमध्ये. आणि आम्ही मागवलं आहे नेहमीप्रमाणे फ्रेंच फ्राईज आणि बर्गर आणि sauce with peri peri. So ते खातो आणि मग डायरेक्ट आपण निघूया. कसारा घाट लागेल, कसारा घाटातून आपल्या घरी म्हणजे आपल्या गावात पोचूया. आता मला असं वाटतं का 7 वाजतील, पण पोचूया आरामात. चला फायनली आलो आता मंदिराकडे. आणि हे बघा आमची कमानी आणि इथं मंदिर आहे या साईडला. अरे धीरज बिरज हे वर्षी आले नाही तुम्ही? हा इथे बघा पालखी ठेवली आहे या साईडला. आणि मंदिरात आमचे मंदिरातली लोक सभासदची लोक बसलेले आहेत इथं. या साईडला आमची बॅगी सांभाळत बसलेले आहेत. इथे रुपेशदा आहे, इथे दादा आहे. नाही नाही, 100 वर्ष आयुष्य. हा ना, बॅग घ्यायला आलोय.
बॅग घ्यायला आलेलं आहे.
पहिला तुम्हाला दाखवतो, तुम्हाला सांगतो 3 वाजल्यापासून भाई इथं सेवेकरी आमचे बॅग. आता तुम्ही विचार करा, आज जर कोण घ्यायला नाही आला तर उद्या पण इकडे जाऊ. हे बाबा इथे माझी बॅग आहे, ही लालवाली माझी, ही विक्कीची बॅग आहे. बाबा
देता देता.
आणले आणले. चलो मंदिरात जरा जाऊया बाबांच्या, मग ID वगैरे जमा करूया. सर्व ज्यांचे पेंडिंग ID आहेत ते इथे जमा करायला बसलेत, कारण की पुढच्या वर्षीसाठी आपल्याला पाहिजे. आणि भंडाऱ्याला या मी आता सांगून ठेवतो 19 डिसेंबरला.
भंडारा आहे आपला.
हो, आणि पुढच्या वर्षी तर तुम्हाला तारीख तर माहीतच आहे, 27 नोव्हेंबर 2025. खूप दमलोय, लिटरली दमलोय मी तर, लिटरली. हे बघा, चला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज परमब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय, साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय. ब्लॉग इथेच संपवतो मी. दमलोय मी, खूप दमलोय, लिटरली दमलोय मी. मी संपवतो इथे ब्लॉग. आणि कसं वाटला नक्की सांगा. मला माहिती आहे की तुम्ही हा व्लॉग आगरी महोत्सवच्या नंतर <laughs> बघितलेला आहे, कारण की नेटवर्क नव्हता. हा व्लॉग I think तुम्ही 16 तारखेला बघत असाल, 16 किंवा 17 तारखेला हा व्लॉग बघत असाल. आणि खूप बरं वाटलं तुमच्यासोबत 9 दिवस होतो मी. तुम्ही पण खूप सारे कमेंट करत होते, पण मला कमेंटला रिप्लाय करायला नाही भेटला. पण निवांत मी एक दिवस सर्व कमेंटवरती रिप्लाय करणार, मी सर्व कमेंटवरती रिप्लाय करणार. पण मी हेच सांगेन का तुम्ही लोक जे पण येणार ना पालखी आपला भंडाऱ्याच्या दिवशी, सो तुम्ही लोक नक्की मला भेटा, आवडेल मला तुम्हा सर्वांशी संवाद साधायला, बोलायला की माझे व्हिडिओज कसे होत्या. आणि ही माझी तयारी होती पुढच्या वर्षीची, जी मी आता नाही सांगणार, ते बाबांना माहिती आहे आणि मला माहिती आहे आणि माझ्या कृष्णांना माहिती आहे. सो राधे राधे, ओम साईराम. चला, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.